नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस संपूर्ण भारतात साजरा करण्यात येतो. आदिवासी दिवसानिमित्त जल्लोष जागतिक आदिवासी दिवस या राज्याच्या मुख्य कार्यक्रमाचे आयोजन आदिवासी विकास विभागाच्या वतीने Nandurbar येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन आज Nandurbar येथील छत्रपती शिवाजी नाट्य मंदिरात पार पडले. सात ते नऊ ऑगस्ट असे तीन दिवस राज्यातील विविध भागातील आदिवासी कलावंत आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवणार आहेत. सांस्कृतिक कार्यक्रम, रांगोळी स्पर्धा यासह विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. या राज्यस्तरीय आदिवासी संस्कृतीची ओळख करून देणाऱ्या कार्यक्रमाचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय प्रवक्त्या डॉक्टर हिनाताई गावित, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा तथा जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर कुमुदिनीताई गावित, जिल्हा परिषद सदस्य अर्चनाताई गावित, जिल्हा परिषद सदस्य राजश्रीताई गावित, Nandurbar प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार, तळोदा प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी नितिशा माथुर हे होते. यावेळी आदिवासी विकास विभागाच्या वतीने विविध बचत गटांचे स्टॉल लावण्यात आले होते. याचे उद्घाटन देखील भाजपाच्या राष्ट्रीय प्रवक्ता डॉक्टर हिनाताई गावित व जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपाच्या राष्ट्रीय प्रवक्त्या माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनी सांगितले की जिल्ह्यात राज्यस्तरीय आदिवासी दिनाचा कार्यक्रम होत आहे, याचा आपण सर्वांना अभिमान असायला पाहिजे. आज आयोजित या कार्यक्रमातून छोट्या छोट्या गोष्टींमधून आदिवासी संस्कृतीची झलक दिसून येत आहे. सांस्कृतिक कार्यक्रम, रांगोळी स्पर्धा यांच्या माध्यमातून आदिवासी संस्कृती ही सर्वत्र प्रसिद्ध होत आहे. आपण आदिवासी समाजातून येतो, परंतु आदिवासी बोली भाषा बोलत नाही, त्यामुळे आदिवासी भाषेचे जतन आज सर्वांनी करायला हवे. त्याचसोबत आज आदिवासी समाजात होत असलेल्या लग्नांमध्ये तसेच विविध कार्यक्रमांमध्ये देखील आदिवासींची संस्कृतीची ओळख नाहीशी होताना दिसत आहे. त्यामुळे ही संस्कृती देखील आपण जपायला हवे, असे त्यांनी सांगितले.
प्रत्येक आदिवासी भागात हा कार्यक्रम होत होता, पण Nandurbar जिल्हा आज महाराष्ट्रातला एकमेव असा जिल्हा आहे जिथे जवळपास सत्तर टक्के पेक्षा जास्त आदिवासी समाज या जिल्ह्यामध्ये राहतो. आणि त्यामुळे आपल्या जिल्ह्यासाठी आदिवासी दिवस म्हटला की आपल्याला जसं वर्षभरामध्ये अलग अलग सण येतात तसाच हा एक आपल्यासाठी एक सण, एक उत्सवचा दिवस असतो. या ठिकाणी अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी त्यांचे पालक आलेले. मी आपल्याला या ठिकाणी एक विनंती करणार आहे. मी मागील काळामध्ये या आपल्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या भागात अनेक कार्यक्रमांच्या निमित्तानं गावोगाव जात असते, अनेक लोकांना भेटत असते, आदिवासी समाजातल्या अनेक लोकांची माझी भेट होते, विद्यार्थ्यांची भेट होते. आपली आदिवासींची ओळख ही आपली जी संस्कृती आहे यावरून आपली ओळख होते. पण दुर्दैवानं असं बघता मागच्या काळामध्ये आपल्या आदिवासींची संस्कृती कुठेतरी हळूहळू नष्ट होत चालली आहे. आणि मला असं वाटतं आपल्या आदिवासींची संस्कृती जपायचं काम हे आपल्या प्रत्येक आदिवासी समाज बांधवाचं आहे. आपल्याकडे अनेक असे विद्यार्थी विद्यार्थिनी मी भेटते तर बरेच विद्यार्थी विद्यार्थिनी असे असतात ज्यांना आदिवासी भाषाही बोलता येत नाही, मराठीत बोलतात आणि मग आई वडील सांगतात की आम्ही तर मुलांना आदिवासी शिकवलीच नाही, आम्ही मुलांशी घरात मराठीतच बोलतो. तर मी ज्या ज्या वेळेला अनेक अशा परिवारांना भेटते मी त्यांना विचारते तुम्ही मुलांना आदिवासी का शिकवत नाही, तर ते मला सांगतात की आमची मुलं जर आदिवासीमध्ये बोलू लागली तर मग त्यांची मराठी व्यवस्थित येणार नाही, मराठीमधला टोन हा कुठेतरी आदिवासी मिश्रित येईल, अशा प्रकारे काही पॅरेंट्स सांगतात.
यावेळी अध्यक्षीय भाषण करताना जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित यांनी सांगितले की तीन दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. त्या स्पर्धेतून आपण आपली संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न करावा. राज्यातील आदिवासी समाजातील अनेक कलावंत येथे आलेले आहेत. त्यांनी आपली संस्कृती लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे. राज्यातील विविध भागात आदिवासी बोलीभाषा बोलली जाते, परंतु वेगवेगळी भाषा बोलली जाते याचा अर्थ आपण वेगळे नसून एकच आहोत व आपण एकच आदिवासी आहोत, असे जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित यांनी बोलताना सांगितले.
हा कार्यक्रम घ्यायचा मूळ उद्देश हाच आहे की आपली संस्कृती आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये कशी आहे काय ती लोकांपर्यंत आपल्याला या ठिकाणी पोहोचवायचं आहे. आणि ते आपण सर्वजण जर सोबत आलो तर आपल्या माध्यमातून आपण ते लोकांपर्यंत हे पोहोचवू शकतो. दुसरी गोष्ट मला आणि वेगवेगळ्या भाषा जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपण वेगळे नाहीये, आपण एकच आहे. तर ही गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. सबकास्ट आहे, सबकास्ट वेगवेगळं होऊ शकतात, वेगवेगळ्या भाषामध्ये फरक होऊ शकतो, पण शेवटी आपण सर्व आदिवासी आहे ही गोष्ट आपण लक्षात ठेवायला पाहिजे.